अधिवेशन संपलं. काल रात्री सगळ्या खातेवाटप पण जाहीर झालेलं आहे. संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे कॅबिनेट मंत्र्यांची. जवळपास आम्ही 37 लोक कॅबिनेटमध्ये आहोत आणि 6 फक्त राज्यमंत्री आहेत. त्याच्यावर राज्यमंत्र्यांना एकेकाला 6-6, 7-7 खाती गेली, परंतु संख्या जास्त झाल्यामुळं कॅबिनेटमध्ये प्रत्येकाला एखादं एखादं खातं देण्याचा वेळ ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर आलेली आहे. ज्यांना असं वाटतं की आपल्याला चांगलं खातं मिळालं ते समाधानी आहेत, ज्यांना वाटतं की हो आम्हाला पाहिजे असं खातं मिळालं नाही ते असमाधानी आहेत. पण हे चालत असतं. शेवटी प्रत्येकाने मिळालेल्या खात्याला न्याय देण्याचा प्रयत्न हा करायचा असतो. त्याच्यातनंच त्यांच्या कामाची चुणूक ही महाराष्ट्राला पाहायला मिळते. आणि प्रशासनावर त्यांची कशी पकड आहे, काम कसं करतात, लोकांचे प्रश्न कसे सोडवतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या दृष्टीपथामध्ये येतात. त्याच्या खोलात मी जास्त जात नाही, त्याच्यात विस्तृतपणे संध्याकाळच्या सभेमध्ये मी बोलीन. पण इथं बारामतीतले अनेक सहकारी मित्र, मूळ आपल्या सगळ्यांचा व्यवसाय शेतीचा, परंतु शेती बघत बघत बारामती वाढते, विकसित होतीये. 5 वर्षाच्या करता प्रचंड बहुमताने, म्हणजे 288 पैकी आता 237 जण आम्ही एका बाजूला आहोत. एवढ्या प्रचंड संख्येने हे बहुमत मिळालेलं आहे. आणि देवेंद्रजींनी, मी, एकनाथरावांनी मी ठरवलेलं आहे की फार व्यवस्थितपणे जनतेने एवढा मोठा विश्वास आपल्यावर टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे सर्व समाजाला बरोबर घेऊन जाऊन शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून या महान व्यक्तींच्या विचारानेच या महाराष्ट्राला पुढे नेलं पाहिजे. बारामतीमध्ये देखील सगळ्यांचं लक्ष होतं. तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता हे महाराष्ट्राने पाहिलं, त्याबद्दल मी बारामतीकरांना धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. पण माझ्यावर जबाबदारी प्रचंड वाढलेली आहे, कारण तुम्ही जेवढे जास्त मताधिक्याने निवडून देतात तेवढं जास्त बारामती तालुक्याकरता, शहराच्या करता विकासाचे प्रश्न आपण सोडवले पाहिजेत. मूलभूत गरजा या माझ्या शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या सुटल्या पाहिजेत. त्याचा फायदा माझ्या जिल्ह्याला झाला पाहिजे, माझ्या